ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 173. अध्याय आठवा. अक्षर ब्रह्मयोग. श्री गणेशाय नमः. वेदेषु यज्ञेषु तपस्सु दानेषु च यत् पुण्यफलं प्रदिष्टं तत्सर्वम् इदं विदित्वा योगी अत्येति च आद्यं परं स्थानम एव उपैति. ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदेव, अधियज्ञ व मरणकाली भगवत चिंतन कसे करावे हे सर्व यथार्थ जाणून योगी पुरुष वेदांचे अध्ययन, यज्ञकर्म, तपश्चर्या व दानधर्म यांच्यापासून जे पुण्यफल सांगितले आहे त्या सर्व फलांहून श्रेष्ठ फल म्हणजे जीव व ब्रह्म यांचे ऐक्यरूपी ज्ञान हे होय असे जाणतो आणि वेदाध्ययनादिकांच्या योगाने प्राप्त होणाऱ्या स्वर्गसुखादिक फलांना ओलांडून जातो व आद्य, उत्कृष्ट आणि श्रेष्ठ अशा त्या परमपदाला प्राप्त होतो. जरी वेदाध्ययनाचे जाले अथवा यज्ञाचे शेतची पिकले की तपोदानाचे जोडले सर्वस्व हनजे, तया आघवयाची या पुण्याचा मळा भारू आतोनी जया ये फळा ते परब्रह्मा निर्मळा साटी नसरे. जे नित्यानंदाचे नि माने उपमेचा कांटाळा न दिसे साने पहापा वेदयज्ञादी साधने जया सुखा. जे विटेना सरे भोगी तयाचे नि पवाडे पुरे पुढती महासुखाचे सोयरे भावंडची. ऐसे दृष्टीचे नि सुखपणे जयाशी अदृष्टाचे बैसणे जे शतमखाही आंगवणे नोहेची एका. तया ते योगीश्वर अलौकिके दिठीचे नि हात तुके अनुमानती कौतुके तव हळुवट आवडे. जरी वेदांचे अध्ययन करून वैदिक झाला अथवा यज्ञकर्मे करून पुण्यफलाचे शेत पिकविले किंवा तपश्चर्या व दानधर्म करून सर्वस्व असलेला पुण्यसंचय केला व अशा सर्व प्रकारच्या पुण्याचा मळा पुण्यफलांच्या भाराने व्यापून जरी गेला तरी त्या निर्मळ परब्रह्मरूप फलप्राप्तीची साटी म्हणजे बरोबरी वा तुलना कशाशीही होऊ शकत नाही. जे स्वर्गसुख नित्यानंदाच्या मानाने उपमेच्या ताजव्यात घालून पाहिले असता साने म्हणजे लहान दिसत नाही. आणि असे पहा की ज्या सुखाच्या प्राप्तीकरिता वेदयज्ञादी साधने करावी लागतात, जे स्वर्गसुख विटत नाही व संपत नाही, जे भोगणाऱ्याच्या पवाडे म्हणजे इच्छा पूर्ण करते आणि शिवाय जे स्वर्गसुख महाब्रह्मसुखाचे धाकटे भावंडच आहे.
अशा तऱ्हेचे जे दृष्टीला दिसणारे वरकांती सुख आहे, ज्याला अदृष्टाचे बैसणे व आधार आहे, म्हणजे जे मरणानंतर प्राप्त होते आणि 100 यज्ञ करून देखील जे कित्येकांना साध्य होत नाही, त्या स्वर्ग सुखाला योगीश्वर आपल्या अलौकिक विचारदृष्टीरूप हातावर लीलेनेच तोलून तोलून त्या स्वर्गसुखाच्या योग्यतेचे कौतुकाने अनुमान करतात आणि त्यांना ते ब्रह्मसुखाच्या मानाने हलकेच वाटते. मग तया सुखाची किरीटी करुनिया गा पावटी परब्रह्माची ये पाठी आरूढती. ऐसे चराचरैक भाग्य जे ब्रह्मेशा आराधना योग्य योगियाचे भोग्य भोगधनजे. जो सकळ कळांची कळा, जो परमानंदाचा पुतळा, जो जिव्हाचा जिव्हाळा विश्वाचिया. जो सर्वज्ञतेचा बोलावा, जो यादव कुळीचा कुळदिवा, तो श्रीकृष्णजी पांडवा प्रति बोलला. ऐसा कुरुक्षेत्रीचा वृत्तांतू संजयो रायासी असे सांगतू, तेची परियसा पुढारी मातू ज्ञानदेव म्हणे. हे किरीटी, मग ते योगीश्वर त्या स्वर्गसुखाची पावटी म्हणजे पायरी करून परब्रह्माच्या पाठीवर आरूढ होतात. याप्रमाणे जे सुख या चराचरेक म्हणजे स्थावर जंगमात्मक जगाचे एक भाग्य आहे, जे ब्रह्मदेव व शंकर यांनाही आराधना करण्यास योग्य आहे आणि जे योगी जनांना भोगण्यास योग्य असे भोगधन म्हणजे भोगरूपी ऐश्वर आहे. जो परमात्मा सकळ कळांची कळा आहे, म्हणजे जो आद्य ज्ञानस्वरूप आहे, जो परमानंदाचा पुतळा आहे आणि जो ह्या समस्त विश्वाचा जिव्हाळा म्हणजे सर्व प्राणीमात्रांचे जीवन आहे, जो सर्वज्ञतेचा ओलावा वा जीवन आहे, जो यादव कुळाचा कुलदीपक आहे, तो श्रीकृष्णजी पांडवाप्रती म्हणजे अर्जुनाला असे सांगता झाला. असा हा कुरुक्षेत्रावरील वृत्तांत संजय रायासी म्हणजे राजा धृतराष्ट्राला सांगत होता. तोच वृत्तांत पुढारी म्हणजे पुढे मातू म्हणजे मी तुम्हाला परियेसा म्हणजे सांगणार आहे असे ज्ञानदेव म्हणाले. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अक्षर ब्रह्मयोगो नाम अष्टमोऽध्यायः. अशा रीतीने उपनिषदे, ब्रह्मविद्या आणि योगशास्त्ररूपी असलेल्या श्रीमद भगवद्गीतेच्या श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या संवादामधील अक्षर ब्रह्मयोग नामक आठवा अध्याय संपूर्ण झाला.
इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायाम अष्टमोऽध्यायः. अशा रीतीने ज्ञानदेवांनी रचना केलेल्या भावार्थ दीपिका नामक ग्रंथामधील आठवा अध्याय संपूर्ण झाला. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.